हा जो काय दावा केलेला आहे आता चुकीचा दावा आहे. निलेश राणे, नितेश राणे हे जे काय चर्चा करतायत आमच्या कानावरती आलेले, काल पाहिलं आम्ही, हे अत्यंत साफ चुकीचं आहे. पहिले तर एकदा त्यांना तिकीट मिळता मिळता अडचणी निर्माण झालेल्या होत्या, ते पण आम्ही समजून पाठीमागे घेतलं. आमचं जे काय किरण सामंतला जी काय तिकीट मागणी होती, पण त्याला सगळ्यांनी सांगितलं, मुख्यमंत्र्यांनी समजवलं आणि ते थांबले आणि त्यांनी ज्या पद्धतीने काम केलं ते केलं. नाहीतर 74,000 77,000 जी काय मतं मिळाली ही काय त्यांची मतं आहेत का? त्यामुळे आमचं म्हणणं आहे की त्यांनी इतरत्र काय न बोलता, नाहीतर त्यांच्या पण अशा अनेक सीट आहेत की तिथं आमच्या पण सीट पडलेल्या आहेत, तिथं त्यांची पण काही मतं मायनस झालेली आहेत, मग तेव्हा आम्ही दावे करायचे आहेत का? म्हणून त्यांनी बोलताना सांभाळून बोलावं अशी आमची त्यांना विनंती आहे पहिली तर. अन्यथा जे काय आता पदवीधर मतदारसंघाची जी काही निवडणूक लागते तेव्हा मग मुख्यमंत्री आम्ही सगळेजण बसून आम्हाला पण विचार करावा लागेल की आम्ही अजून कुठेही कोणाचा शब्द नाही, आमच्या काय सीट पडल्या, काय थोड्या मताने गेल्या, काय झाल्या, म्हणून आम्ही काय तिथं कोणावरती दावा केला नाही की बाबा तिथं BJPचे कोणी काय अडचण केली किंवा काय, जे काय झालं ते झालं. आम्हालाही कल्पना आहे की ज्या ठिकाणी मुस्लिम बांधवात, बौद्ध समाजात त्यांना जी काय मोदी साहेबांची भीती होती, कोणाला जे काय आमचं संविधान घालवतील या भीत्या होत्या, त्याच्यामुळे जे काय काही ठिकाणी पाठीपुढे झालेलं आहे हे आम्ही मान्य करतो. त्याचा अर्थ असा नाही की लगेच आमचा तो मतदारसंघ पारंपरिक आम्ही तो हे करतो आणि ते करतोय. त्यांनी ते हे शब्द काढून टाकावे मनातून, अन्यथा आम्हाला तो पुढचा काय तो विचार करावा लागेल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.